मॉर्निंग सर्वांना. पूर्वा दीदी निघाली स्कूलला, तिचा टिफिन दिलाय, बॉटल दिली. काय राहिलंय?
एक मिनिट, वॉच घेऊन
घेऊन ये बरं. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. हे बघा, गुड मॉर्निंग सर्वांना. आपली दिवसाची सुरुवात झालेली आहे. पूर्वा दीदीचं आवरलं आहे सर्व, ती आता स्कूलला निघाली आहे. आता आपण एक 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 आता आपलं रुटीन दिवसभराचं चालू करूया. तिचं वॉच राहिलं वाटतं. Okay, bye bye. सकाळच्या वेळी सर्विस धावपळच असते. तिचे पप्पा बाहेर गाडी काढून उभे, सोडायला जातात तिला रोज. तिची फ्रेंडही आलेली आहे. अपेक्षा नाही आली का गं? हां, आली ते का नाही? ओके. आंघोळ झाली आपली, छान छान फ्रेश झाली मी आता. पण असं पॅक पॅक करून घेतलं आहे कारण भरपूर थंडी आहे बाहेर. कान वगैरे पॅक करून घेतलेले आहे कारण थंडीचा भरपूर त्रास होतोय सर्वीकडे. आता थंडी जास्तीच आहे. आपली दिवसाची सुरुवात झालेली. पूर्वा दीदी स्कूलला गेली, 7 वाजेला जाते ती आणि आता वाजलेले आहे 7:15. आपणही रेडी झालेलो आहे. आता बाहेर जाऊन सर्व झाडझूड वगैरे करून रांगोळी सडा करून येऊ आणि पेपर आला असेल तोही घेऊन येऊ. अशी छान छान दिवसाची सुरुवात झाली आपली. आम्ही असं मागच्या साईडनीच सकाळच्या वेळेमध्ये जाये करतो कारण पुढे हॉलमध्ये सासरे झोपलेले असतात, ते आराम करतात कारण पेशंट आहे आपल्याकडे त्यामुळे. आणि दादूही झोपलेला आहे बेडमध्ये, <clears throat> त्याच्यामुळे घरामध्ये थोडी शांतता ठेवावं लागते. आपलं बाहेरचं तोपर्यंत आवरून घ्यायचं. तर आपण आता जाऊया, अंगणोटे क्लीन करून रांगोळी काढून येऊ आणि पेपर आलेला असेल तर तोही घेऊन येऊ. आणि मिस्टरांना चहा वगैरे बनवून देते, मग तेही फ्रेश होत आहे. तेही लवकर उठता पूर्वा दिदीसाठी, तिला सोडायला जावं लागतं ना त्यांना. बघू आता पेपर आलाय का. हां, आलेला आहे पेपर. बघा कसा इकडे तिकडे पडलेला आहे. पेपर टाकला त्यांनी हवेने, बघा इकडे तिकडे पुरवणी इकडे. आणि मेन पेपर बघा कसं वायरवर अडकलाय. लोकमत 9/12/2024 लोकमत. आजचा पेपर आलेला आहे. ही त्याची पुरवणी. काय विशेष आहे पेपरमध्ये आपण दुपारच्या वेळेत वाचू. आता मिस्टरांसाठी देऊन येते, ते पेपर वाचतील. आंघोळ झाल्यानंतर चहा वगैरे घेतील. तोपर्यंत आपण इकडे बाहेरचं क्लीन करून घेऊ. पेपर आलाय बरं का हो. आपण इथे छान असं मनी प्लांट लावलेलं आहे. हे बघा किती छान बहरलंय ते. असं वरती दोरीवर पास केलेलं आहे तर ते वरती वरती हे बघा मस्त पसरत चाललेलं आहे. फ्रेश असं डार्क ग्रीन कलरमध्ये आपलं मनी प्लांट इथे सावलीतच ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते त्याला जास्त ऊन नाही लागत. त्याच्यामुळे पानं हे बघा किती अगदी डार्क ग्रीन कलरचे दिसतात.
साध्या पद्धतीने अगदी साधी अशी माती आणि फारसं मी त्याला काही वेगळं औषधही वापरत नाही, काही नाही, फक्त पाणी वगैरे देणं रोजचे रोज. पण असं सावलीत ठेवल्यामुळे त्याला छान बहर आलेला आहे. इथे पायऱ्यांवरच ठेवलेले मी ते मनी प्लांट. अगोदर थोडंसं पुढे उन्हाकडे ठेवलेलं होतं तर हे पानं सर्व असे पिवळे पिवळे होऊन जायचे, त्याच्यामुळे मग आता असं सावलीमध्ये ठेवल्यामुळे त्याला आता छान बहर आलेला आहे. सकाळी सकाळी असे ग्रीन ग्रीन झाडं बघितले की एकदम मन फ्रेश होऊन जातं मस्त एकदम. चला आपण आता बाहेरचं झाडून घेऊया आपलं मनी प्लांट. मी किचनमध्ये पण छोटंसं असं पाण्यामध्ये पण लावलेलं आहे, तेही छान झालेलं आहे. यातनंच काडी नेलेली होती आणि ती लावलेली आहे. चला आपण आता झाडझूड करून घेऊया. गेटचं लॉक उघडलेलं आहे कारण पूर्वा दीदी स्कूलला गेलेली आहे ना, तिने त्यावेळेला उघडलं आहे. चला आता आपण तुळशीला पाणी वाहून घेऊ. मॅडम आले आहे, थांबा आता मला तुळशीची पूजा करून घेऊ द्या. थंडी थंडी भरपूर थंडी. तुलसी मैया बघा आपली किती छान बहरली. चला आता हिला दूध देऊया. 8 वाजले तरी भरपूर थंडी वाजते अजून. सूर्यकिरण बघा किती छान आलेले. चला मॅडम चला, आता उठेपर्यंत थांबल्या तर बरं आहे. हां थांबल्या थांबल्या. पूर्ण भूक लागून जाते तिला. आणि उठली तेव्हा बघितलं तर कुठं दिसत नव्हती आजूबाजूला, आणि आता आल्या. तुम्ही आल्याशिवाय करमत नाही आम्हाला. तिकडे सूर्यकिरण पण येत आहे मस्त. हे बघा, हे सूर्यकिरण छान आपले पूर्ण देवघरावर पडतात सकाळी सकाळी. इकडचं वातावरण अगदी फ्रेश फ्रेश राहतं. त्याच्यामुळे हा मागचा दरवाजा एकदा उघडून दिला ना तर एकदम शुभ सकाळ होऊन जाते आपली. त्यात मग मनी माऊचं म्याव म्यावचं म्युझिक अजूनच मज्जा.
आता वाजलेले आहे 8:45 आणि बाबांची गुड मॉर्निंग झालेली आहे. गुड मॉर्निंग म्हणा पप्पा. बा म्हणता यायला लागलं बघा, बराच फरक पडलाय आता. चला आपण आता सरी साफसफाई करून घेऊ. आता आपण इथे घरातली ही क्लिनिंग करून घेऊ. आता बाहेरची साफसफाई करून झाली आपली. 1:45 वाजले. पूर्वा दीदी स्कूलमधनं आलेली आहे, आता ती जेवण करेल. आज आम्ही तिच्या अगोदर जेवण करून घेतलंय, कारण बाबांना दवाखान्यात न्यायचं आहे. सोमवारी बोलवलेलं होतं पायाचं प्लॅस्टर काढण्यासाठी. तर आता बाबांना दवाखान्यात घेऊन चालले. तिथं आजी तयारी करताय दवाखान्यात काय काय न्यायचं सामान ते. आणि पूर्वाचे पप्पा गाडी आणताय, त्यांना उचलायला 2-3 माणसं लागतात. मग हाही भाऊ आहे, अजून शेजारी रिनोव्हेशनचं काम चालू आहे, तिथले मुलं आहे, त्यांना बोलवून आता उचलून घेतील. इथं गवती चहा लावला आहे बादलीमध्ये. अगोदर हे बघा या बादलीमध्ये होता, ती बादली खराब झाली, ती काढून घेतली, आता नवीन बादली लावली आहे. आणि आता त्याला आपण पाणी टाकू. सुरुवातीला असं थोडं थोडंच टाकावं लागेल, मग एकदा त्याचा जीव व्यवस्थित झाला की मग जास्त टाकलं तरी चालेल. इथे शोचं झाड आहे, सकाळी टाकलेलं राहतं पाणी सर्व झाडांना. आज थोडंसं झाडाझुडपांवर काम चालू आहे दुपारच्या वेळेला. आता कामं वगैरे आवरली सर्वे. बाबांना दवाखान्यात न्यायचं होतं पण डॉक्टर नाही आहे तिथे अवेलेबल. गाडीही आणली होती, आपल्या भावाचीच गाडी आहे, न्यायचं होतं दवाखान्यात पण मग डॉक्टर नाही. आता 4 वाजेला बघू. चला आपण आता भाजीपाला घ्यायला जाऊ. इथे आठवडा बाजार असतो सोमवारी, तर आपण आता भाजीपाला घेऊन येऊ. पूर्वाचे पप्पा आज घरी नाही, नाही तर मग गाडीवर जातो आपण, पण प्रतीक आणि त्याचे पप्पा बाहेर गेलेले, तर आपण आता भाजीपाला घेऊन येऊ. आजी बाबा आहेत घरी, पूर्वा दीदी आणि मी चाललेली बाजारामध्ये. भाजीपाला घेऊन आलेलो आहे आपण. हे बघा भरपूर असा भाजीपाला आणलाय. आज भाजीपाला तसा स्वस्त होता. छोटी छोटी कोथिंबीर, गावठी कोथिंबीर आहे म्हणून छोटी आहे. शेपू पालक, फ्लावर, वांगे, कारले, उसळ आणि कोबीचे गड्डे. आणि याच्यामध्ये असं जिरे, मोहरी मसाल्यांमध्ये ते मसालेवाले असतात ना बाजारमध्ये, तर छान व्यवस्थित प्रमाणात मिळतं. दुकानामध्ये थोडं कमी प्रमाण मिळतं, तर हे अधूनमधून घेऊन येते. असं सर्व भाजीपाला घेऊन आलेली. बघू आता स्वयंपाकाला सुरुवात करू. यातून काय चॉईस करतील त्यानुसार आता बनवू आपण. आता भाजीला काय बनवायचं आहे ठरवू आता सर्वांना विचारून.
7 वाजून 25 मिनटं झाले आणि आता हे आलेले घरी आणि त्यांच्यासाठी असा प्युअर चहा बनवला आहे.
अमृततुल्य.
आणि इकडे आपला स्वयंपाकही रेडी होऊ राहिला. उसळ केलेली आज बाजारातनं उसळ आणली होती, मस्त काळा मसाल्याची उसळ बनवली आहे. आणि इकडे भातही तयार होतोय आपला. आपल्याला आता थंडीचे कडू लाडू बनवायचे, कडू मेथीचे लाडू तुम्ही जे म्हणत असाल ते. खोबरं आणलेलं आहे आणि इकडे खारका आणल्या होत्या मस्त काळ्या, ते आता फोडून घेतलेले, त्यातल्या बिया काढून घेतल्या आणि याच्यामध्ये मेथीचे लाडू बनवायचे ना, तर मेथी मस्त आहे, काजू, बदाम आणि डिंक आणि आळीव असं सर्व साहित्य आणलेलं आहे. आता फक्त तेल आणि गूळ राहिलेलं आहे. आता मिस्टर आले बाहेर ना, तर जाऊन घेऊन येतो. हे सर्व साहित्य झालंय. आता उद्या हे दळून वगैरे आणून उद्या बनवू किंवा परवा जेव्हा बनवू तेव्हा शूट करून मी तुम्हाला नक्की दाखवेलच ती रेसिपी पूर्ण. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. प्रतीक नाही येते का?
नाही, प्रतीकचं काहीच काम नाही.
तो अभ्यास करतोय का? चला आपण आता तेल आणि गूळ वगैरे घेऊन ये आणि किराण्यामध्ये काही वस्तू आणायच्या आहेत ते घेऊन येतो. इथे जवळच किराणा मॉल आहे, तिथनं झटपट घेऊन येतो. आता वेळ झालाय. आपण आता किराणा घेण्यासाठी चाललोय. किराणा आणि गूळ आणि तेल आणायचं आहे आपल्याला मेथीच्या लाडवांसाठी. प्रतीक दादा आणि पूर्वा दीदी घरी आहे, त्यांचे पप्पा आणि मी आम्ही दोघंच चाललेलो आहे. आपल्या घराजवळच मॉल आहे, तिथे आपण कायमच किराणा घेतो. अगदी सुटसुटीत किंमतही असते आणि मालही व्यवस्थित असतो. एकदम जवळच आहे. हे बघा, आलो पण आहे आपण आता लगेचच. 2 किलोची होती, 5 किलो नेलेली होती, त्यातला आता 2-1 किलो आहे.
चालेल चालेल, काहीच अडचण नाही.
2 किलो घेते. आणि गूळ आता आयुर्वेदिक म्हटले आजी,
थोडा महाग असेल आयुर्वेदिक.
आता गुळाचा जरा असं 75 रुपये KG आहे आणि हा 60 रुपये.
हा 75 रुपयाचा किती आहे? हो.
काही नाही, मग 15 रुपयाचाच फरक पडतो.
मग आयुर्वेदिकच घ्या, लाडवांना भारी पडेल.
सर्वच याला का? आपल्या पण का? बाबांच्या लाडवासाठी घ्यायचं.
सगळ्यात मिक्स करून द्यायचा.
सगळंच करू का मग?
आपले का वाटे पडले का बाबाचे ना?
नाही, तसं नाही, बाबांना कसं शुगरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आयुर्वेदिक घेऊ असा विचार होता आमचा. त्यांना कमी गोड्याचे करायचे ना, थोडे वेगळे.
किमतीत फरक कमी नाही, कमी 15 रुपयाचा फरक आहे, घेऊन टाक.
पण मग हा चिक्कीसारखा आहे का काय? बरं थांबा, मी घेते तिथं विचारते व्यवस्थित आणि मग हा घ्यायचा की तो घ्यायचा ठरव. डायरेक्ट 5-5 किलोच्या भेळ बापरे, मोठे मोठे त्या.
चालतंय.
किमतीमध्ये फरक आहे दोन किंमत
जे लाल लाल दिसेल ते घ्या, पांढरे नका घेऊ.
असे ना. मग ते ते पांढरट आहे 115, 120. आणि आता अजून काय राहिलं आहे? डाळ. पेशंटसाठी मूग डाळ बनवा लागते ना.
बर.
पावशेरच घेते, लागली तर घेता येईल, नंतर आणता येईल. जवळच आहे त्याच्यामुळं खूप जास्त एकाच वेळेला न्यायची गरजही पडत नाही. आणि मसाल्याच्या पुड्या घेते. घरगुती मसाले आहेच, पण त्याच्यामध्ये हे थोडं टाकलं का अजूनच भाजीचा स्वाद वाढतो मस्त.
खुशबू.
काळ्या भाज्यांना मटन मसाला. पोह्यांचं एक पॅकेट घेऊन टाकते आता, पाहुणे वगैरे येत राहता ना, बनवा लागता ना. बाकी इकडे काही नाही, आपल्या काही उपयोगाचं आहे, तिकडच्या लेनला जाऊ आपण आता. नाही तर असं चला, तिथून चहा पावडर घ्यायची. इथलं सर्व पाठ झालेलं आहे, कुठे काय ठेवलेलं आहे. हां, चहा पावडर नाही आवडत. चहा पावडर इलायचीच आहे काहीतरी, मस्त इलायचीच फ्लेवर आहे त्यामध्ये, मस्त हीच आवडते आपल्याला.
चाय मसाला.
चाय मसाला.
क्या ले रहे हो?
फिनेल. फिनेलमध्ये आता कोणतं ऑप्शन घेऊ? तसे ऑप्शन भरपूर आहे, कुठलं घेऊ असं चाललं. मोठी कॅन घ्यायची डायरेक्ट.
<laughs> नको.
हां, आता लागते ना हो, स्वच्छता ठेवावं लागते ना, पेशंट आहे घरामध्ये म्हटलं.
अरे अरे, बजेट बजेट.
Okay okay okay, मग घेऊ का?
जेवढं लागेल तेवढंच घे ना मग.
ही काय ऑफरला असेल बहुतेक, तिथे विचारावं लागेल.
विचारून घ्या ना. 40वाली घ्या छोटी.
पण नाही नाही ते ती स्ट्रॉंग पण असते अहो.
ठीक आहे. ही कुठल्या कंपनीची?
ही ब्रूम रूम.
ब्रूम रूम, बी आणि आर.
राहू दे, मी विचारते तिथे. हां, आणि काय घ्यायचं तुला?
<coughs> हो.
अरे आता सध्या जेवढं लागतंय तेवढंच घेते, खूप असं एकाच वेळेला खूप नाही घेते आता, कारण जवळच लागलं तर नेता येईल. आणि साबणमध्ये सिंथॉलचा गट्टूच घेऊन टाकू.
नको, एकच घ्यायची साबण.
एकच.
हो.
एकच. मग आता कुठे इकडं मागच्या वेळी डेटॉल नाही दिली, बेस्ट एकदम.
10 वाली संतूर घे.
नाही हो, तुम्ही पण काय एवढं काय तेव्हा पेअर्स घेऊ का?
साबण एक पियर्स घ्या तुम्हाला आणि एक आम्हाला रेक्स.
म्हणजे आम्हाला तुम्हाला असं काही नाही. पेअर्स
अरे बाबा, तर आम्हाला तुम्हाला म्हणजे एखादी रेक्सोना, डेटॉल, लाईफ बॉय.
डेटॉल घ्या तुम्हाला. डेटॉलच घ्यायची, पण ते डायरेक्ट गट्टूच आहे डायरेक्ट.
नको नको, एवढं सांभाळत सांभाळत बसावं लागतं त्या.
घेऊन टाकते, लागत राहत.
हा लूटने भेटे तो लुटो.
अहो मग एक्स्ट्रामध्ये फ्री राहतं 20%.
बरं घे घे, गंमत गंमत करतोय.
हे बघा फ्री राहतं 20% एक्स्ट्रा वगैरे राहतं गट्टूमध्ये, परवडून जातं ना, फरक पडतो ना. आणि चला आता तेल घ्यायचं राहिले अजून.
ठीक.
तेलाचे भाव काय काय माहिती बाजारात म्हटले का?
140 म्हटले होते.
आता विचारलं का तुम्ही?
म्हणजे कालचा विषय, मला आजचा नाही माहिती.
तेलाचे काय भाव आहे आता? चार घ्यायचे, चार आहे की खूपच होतं माहिती आहे ना? चार आहे म्हणजे याच्यात आहे बा तुम्हाला त्रास. हा हा, तुम्हाला त्रास नको बस. लाडवांचं काय मुरली सोयाबीन खूपच घेऊन टाक. खरेदी झाली आहे आणि बिलाचा आकडाही एकदम लकी लकी झालेला आहे, 1101. आता एक आहे का सुट्टा एक
नंतर द्यायचा तो आता.
नंतर पकडू लागा ना मला. ते तेलाचं पॅकेट जास्त आहे, मग फोकस घेऊन टाकलं,
लाडक्या बहिणींना मदतीचा हात.
जड लागतंय.
झाली खरेदी?
खरेदी झाली किराणा वगैरे आणि लाडवासाठीचं साहित्य आपलं तेल आणि गोड बाकी होतं, बाकी सर्व साहित्य आणलेलं आहे. आणि किराणाही काही थोडाफार पाहिजे होता, तो घेतलाय. जेवण झाले तर ओटाही क्लीन करून घेतलाय, भांडे वगैरे आवरले सर्व. आणि आपण आता फिरायला चाललोय वॉकिंगला. जेवण झाल्यानंतर आपण फिरायला जातो आणि तिथे शेकोटी असते, तिथे थांबतो थोडा वेळ. आता घड्याळात वाजले आहे 9:30 वाजले आणि पुढे बाबांना गोळ्या द्यायचं काम चालू आहे.
झाल्या झाल्या झाल्या, तीनच होत्या.
झालं? ओके, कमी झाले ना आता मेडिसिन?
हो.
पूर्व दिदी अभ्यास करते, करतो अभ्यास, आम्ही येतो फिरून. फक्त येतो येतो येतो.
येऊ आम्ही, येऊ बाबांना भेटायला येऊ.
याल ना?
बाबा उठून बसले पाहिजे असं.
म्हणजे तुम्ही ठरवलंय का बाबा उठून बसल्यावरच येऊ बा असं?
बिझनेस क्लासचं तिकीट घेऊन विमानाने येणार.
पाहिलं किती छान येतोय लाल लाल एकदम.
तुम्हाला सगळं जागे होईल ना.
आता अजून हवा आली बघ, अजून
नाही, आपल्या इथं मस्त
याच्या घरी बाहेर.
बापरे, तो मोबाईल गरम होतोय डायरेक्ट.
मग शक्य ते
झूम इन झूम आउट कर.
असं करू का?
8 वाजेपर्यंत पासून चालू आहे ते.
आपण फिरायला आलो होतो, आता शेकोटीवर शेकलोय, गरम गरम झालंय मस्त. पण आता रस्त्याने चाललोय, परत गार हवा लागते. आणि आम्ही तिघं आलेलो होतो. पूर्वा दिदी अभ्यास करते, आजी बाबा झोपले. तर आता मी व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन अशा व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.
चला.